स्थित न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय तुलावतंस सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बल्या बल्यानं फुटला घाम, याला कोण घाली येसन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आदिराजशाही शाही बरं का. नजर एक तर तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच गोड दळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचत खानाची सीना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुनर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खाना सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे.
रायबा.
महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव वाचवणं गरजेचं आहे.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलगाचं स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा छावा, अशा वाघिणीचा छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी तवा, भेटीचा घाट सांगावा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हो जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हो जी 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 जी.
महाराज जीवा म्हणाले.
या जीवा, काय म्हणतो खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
आजच्या भेटीचे काय?
पंतांकडून निरोप धाडा, आमची तब्येत थोडी अस्वस्थ आहे, कळवा.
महाराजाच्या खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती आला, शिवबाच्या संगती आला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी दो श्री, खान हाक मारी दो श्री, रोखून नजारा दैरी जी राजी राजी जी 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 राजी राजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार हुका गेला, खान येडबाडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिसवा ढकलला, पोटामध्ये बिसवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाट पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा, बैर आला जी जी, बैर आला जी जी, बैर आला जी जी जी.